पालखी सोहळ्यात बैलजोडीची सोय कशी केली जाते, सविस्तर माहिती. पालखी सोहळा हा महाराष्ट्राच्या सांस्कृतिक, धार्मिक आणि सामाजिक जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे. या सोहळ्यात हजारो वारकरी, संत आणि भक्तगण सहभागी होतात. या सोहळ्यातील पालखीची वाहतूक, तिचे व्यवस्थापन आणि विशेषतः बैलजोडीची व्यवस्था ही एक अत्यंत महत्त्वाची आणि जिव्हाळ्याची बाब आहे. खाली या व्यवस्थेबद्दल सविस्तर माहिती दिली आहे. एक. पालखी सोहळ्यातील बैलजोडीचे महत्त्व. पालखी म्हणजे संतांची प्रतिमा, पादुका किंवा अन्य पूजनीय वस्तू ठेवलेली रथ किंवा वाहन. ऐतिहासिकदृष्ट्या पालखी ओढण्यासाठी बैलजोडीचा वापर केला जातो. बैलजोडी ही केवळ वाहतुकीचे साधन नसून भक्ती, समर्पण आणि परंपरेचे प्रतीक मानली जाते. दोन. बैलजोडीची निवड प्रक्रिया. शारीरिक क्षमता. पालखी ओढण्यासाठी निवडली जाणारी बैलजोडी सशक्त, तंदुरुस्त आणि दीर्घ प्रवासासाठी सक्षम असावी लागते. त्यासाठी बैलांची आरोग्य तपासणी केली जाते. परंपरा आणि मान. काही बैलजोड्या पिढ्यानपिढ्या पालखी ओढण्याचा मान राखतात. या कुटुंबांना आणि त्यांच्या बैलांना विशेष प्रतिष्ठा असते. मानाच्या बैलजोड्या. प्रत्येक वर्षी निवड समिती किंवा प्रमुख मंडळी निवडलेल्या बैलजोड्यांना मानाचा दर्जा दिला जातो. या निवडीसाठी अनेक वेळा चाचण्या घेतल्या जातात. एक. तीन. बैलजोडीची देखभाल आणि व्यवस्थापन. आहार आणि पाणी. संपूर्ण वारी मार्गावर बैलांसाठी चारा, पाणी आणि पोषक आहाराची व्यवस्था केली जाते. प्रत्येक थांब्यावर बैलांना विश्रांती आणि आहार मिळतो. वैद्यकीय तपासणी. बैलांची नियमित आरोग्य तपासणी केली जाते. कोणत्याही प्रकारची दुखापत किंवा आजार आढळल्यास तात्काळ उपचार केले जातात. विश्रांती आणि निवारा. बैलांसाठी तंबू, शेड किंवा इतर निवाऱ्याची सोय केली जाते. उन्हाळ्यात किंवा पावसाळ्यात त्यांना आरामदायक वातावरण मिळावे यासाठी विशेष काळजी घेतली जाते. चार. बैलजोडी मालकांची भूमिका. सेवा आणि समर्पण. बैलजोडीचे मालक, बहुतेक वेळा शेतकरी कुटुंबे, ही सेवा अत्यंत भक्तिभावाने करतात. त्यांना पालखी ओढण्याचा मान मिळणे ही मोठी प्रतिष्ठा मानली जाते. संपूर्ण प्रवासात सोबत. मालक स्वतः बैलांसोबत संपूर्ण वारीमध्ये उपस्थित राहतात. ते बैलांना आहार, पाणी, औषधपाणी आणि विश्रांती याची सतत काळजी घेतात. परंपरा आणि वारसा. अनेक कुटुंबे पिढ्यानपिढ्या ही सेवा करतात. त्यामुळे या सेवेला धार्मिक आणि सामाजिक दृष्टीने विशेष महत्त्व आहे. पाच. व्यवस्थापन समिती आणि स्वयंसेवकांची मदत. नियोजन. पालखी सोहळ्याचे आयोजन करणारी समिती बैलजोड्यांच्या निवडीपासून ते त्यांच्या व्यवस्थापनापर्यंत सर्व गोष्टींचे नियोजन करते. स्वयंसेवकांची मदत. मार्गावर स्वयंसेवक बैलजोड्यांना पाणी, चारा, औषधे आणि इतर आवश्यक वस्तू पुरवतात. कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत तात्काळ मदत केली जाते. सहा. बैलजोडीच्या आरोग्यासाठी विशेष उपाय. औषधोपचार. प्रवासादरम्यान बैलांना थकवा, जखमा किंवा इतर आजार होऊ नयेत म्हणून औषधोपचाराची सोय केली जाते.
विश्रांतीचे नियोजन. रोजच्या प्रवासानंतर बैलांना विश्रांतीसाठी पुरेसा वेळ दिला जातो. त्यांना थंड पाणी, सावली आणि आरामदायक जागा दिली जाते. वातावरणानुसार काळजी. पावसाळ्यात बैलांना ओलाव्यापासून वाचवण्यासाठी तर उन्हाळ्यात उष्णतेपासून संरक्षणासाठी विशेष व्यवस्था केली जाते. सात. सामाजिक आणि धार्मिक महत्त्व. सामूहिक सहभाग. बैलजोडीची व्यवस्था हा केवळ व्यवस्थापनाचा भाग नसून त्यात संपूर्ण समाजाचा सहभाग असतो. स्थानिक ग्रामस्थ, स्वयंसेवक आणि वारकरी मंडळी मिळून ही जबाबदारी सांभाळतात. भक्ती आणि समर्पण. बैलजोडीच्या माध्यमातून भक्तिभाव, समर्पण आणि परंपरेचे जतन केले जाते. ही सेवा केवळ कर्तव्य म्हणून नव्हे, तर श्रद्धेने केली जाते. आठ. बैलजोडीच्या सेवेला मिळणारे सन्मान, पुरस्कार आणि गौरव. पालखी ओढणाऱ्या बैलजोड्यांना आणि त्यांच्या मालकांना अनेक ठिकाणी सन्मानित केले जाते. त्यांना शाल, श्रीफळ, मानपत्र आणि विविध वस्तू भेट दिल्या जातात. सांस्कृतिक महत्त्व. बैलजोडी आणि तिची सेवा हा महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वारशाचा भाग आहे. या सेवेला समाजात मोठा मान दिला जातो. नऊ. आधुनिक काळातील बदल. वाहतुकीची साधने. काही ठिकाणी आता ट्रक किंवा इतर वाहनांचा वापर वाढला असला तरी पारंपरिक बैलजोडीची परंपरा अजूनही अनेक ठिकाणी जपली जाते. सुरक्षा आणि सुविधा. आधुनिक काळात बैलांच्या सुरक्षेसाठी आणि सोयीसाठी नवीन तंत्रज्ञान, औषधे आणि सुविधा वापरल्या जात आहेत. दहा.
निष्कर्ष. पालखी सोहळ्यात बैलजोडीची सोय ही एक अत्यंत नियोजनबद्ध, भक्तिभावाने आणि सामाजिक सहभागाने पार पडणारी प्रक्रिया आहे. या व्यवस्थेमुळे पालखी सोहळ्याचा प्रवास सुकर, सुरक्षित आणि भक्तिरसपूर्ण होतो. बैलजोडी ही केवळ वाहतुकीचे साधन नसून ती भक्ती, परंपरा आणि समाजाच्या एकात्मतेचे प्रतीक आहे.